ठाम निर्णय घ्या एकदा ध्येय ठरलं ना जायचंय ना काय व्हायचंय ते होऊ दे भैरे होऊन जा पूर्ण आणि पावलं उचलत त्रास सतत बस बाकी काय नाही अडचणी येणारच आहे ठरवून घ्या आधीच मी का सातत्यानं सांगतो दृष्टी नको दूरदृष्टी हवी नियोजन हवं अडचणी येणारच आहेत अडथळे येणारच आहेत पण माझ्या क्षमता कौशल्य बाहे हे ठरवून घ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती मात करायला शिका शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही समुद्र उधाणलेला असला लाटावर लाटा, लाटा कोसरत असल्या वादळ वारं सुटलेला असलं आणि या सगळ्या संकटांशी झुंजत ज्यावेळी तुम्ही पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचाल त्यावेळी तुम्ही सर्वोत्तम मानले जाल सर्वोत्तम व्हायचं आहे ना हे यायलाच हवं सगळ्यात महत्वाची गोष्ट जो सतत लढत असतो भिडत असतो झगडत असतो अशांची क्षमता कौशल्य विकसित झालेली तुम्हाला दिसतील जी सतत सावलीत असतात त्यांची थोड्या दमचाक होते त्यातून आमची व्यवस्थाच अशी आहे म्हणजे आमचा मुलगा लहानपणी रांगत रांगत अंधाऱ्या खोलीकडं निघाला की मागणं दटावलं हे नको जाऊ भाऊ आहे तू तिथूनच गर्दीशी फिरत तो बाऊ त्याच्या डोक्यात इतका बसतो की पुढे दोन पोरांचा बाप झाला तरी तो अंधारात जात नाही मला गणितच कळत नाही कुणी बाऊ बघितलाय का कुणाला दिसलाय का तो कशाला भीतीचा बाऊ त्याच्या डोक्यात घालतो आम्ही मला कळत नाही ने डोबळट नेबळट करून टाकतो अडचण काय त्याला सांग ना जातोय ना अंधारात जाऊ दे दिवसा सूर्य असतो म्हणून उजेड रात्री सूर्य नसतो म्हणून अंधार बाकी बदल काहीच नसतो सगळं जसेच तसंच असतं काय होईल जास्तीत जास्त दिसणार नाही अंधार थोड नाही पडेल पडू देणार लागेल येऊ वेदना होईल अरे हे सगळं सोसेल सहन करेल त्यावेळी तर संकटांशी भिडायचं सामर्थ्य त्याच्यात येईल भिडू देणार कुतुहल का मारता त्याच सतत भीती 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 कशासाठी ते स्पर्धा परीक्षण सुद्धा सुद्धा तसंच कठीण असत बर काहीतरी दुसरा पर्याय ठेव अनेकांनी नुसतीच आयुष्य वाया घालवली आता एस टी ड्रायव्हर आहे कुणाला सांगता कलेक्टर व्हायला निघालाय त्याला कशासाठी क्षमता प्रत्येकात आहे सामर्थ्य प्रत्येकात आहे एकतर पहिली ओळख करून घ्या एकदा सामर्थ्याची ओळख झाल्यावर त्याला विकसित करायला लागा आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी सातत्यानं सांगतो कुणाचं फार ऐकू नका मला एक सांगा अभ्यास कोण करणार परीक्षेला कोण बसणार नोकरी पुढं कोण करणार त्याच ऐकायचं काय करणारी तुमची कष्ट तुमचं धडपड तुमची त्यात अडचण काय झाली आपल्याला सवयव सल्ले विचारायची मग कस करू मग तो काय तीन वेळा कलेक्टर झालाय अरे तुमचं सामर्थ्य तुम्हाला माहिती तुमच्या क्षमता तुम्हाला माहिती इतरांना काय विचारत फिरता म्हणजे आमची सगळ्यात मोठी अडचण खाणे एखाद्याने काय करू पाहायचं एखाद्याने काय नवं करायचं म्हणलं की पहिले बाऊ हे सांगणारे खूप नको जाऊ एक गाव होत छोटस गावाच्या बाहेर एक टेकडी होती त्या टेकडीवर आतापर्यंत कुणीच गेलं नव्हतं कुणी तिकडे फिरकतही नव्हतं लोकांच्या डोक्यात पक्क बसलो होतो त्या टेकडीवर कुणी जात नाही आतापर्यंत कुणीच गेलं नाही आणि जो गेला परत दिसला नाही कुणीच फिरकत नव्हतो तिकड इतकी डोक्यात भीती भीती त्या ते टेकडीची काय जाईल नावच पण असे तुमच्यासारखी जरा नव्या दमाची ताज्या रक्ताची पोरं एकत्र आली आणि काहीतरी वेगळं कर काय आपण स्पर्धा ठेवूया त्या आपल्या गावाबाहेरच्या टेकडीवर कोण पहिल्यांदा पोचेल त्याची मोठ बक्षीस बक्षीस ठेवू क्रांतिकारी निर्णयच होता त्यांचा चा ते त्यांचं सगळं नियोजन स्पर्धे बिर्देच सगळं झालं पुकारलं बिकारलं सगळ्या गावात जो कोणी त्या टेकडीवर चढेल त्याला एवढं बक्षीस दिलं जाईल ह्याची वार्ता जशी पसरली तशी गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी एकत्र आली हे काय पोराने काढलंय नवीनच कशासाठी बिनकामाचा विषय खेळ तिकडं कोण गेलय का आतापर्यंत आणि गेलेलं परत आलाय का आतापर्यंत पोरांना थांबवायला पाहिजे सगळं काहीतरी काढू नका असला काहीतरी उद्योग करू नका क्रिकेटच्या जायचं काय काढू नका पोरं हट्टाळ्यात पिटलेली आम्हाला काही कळत नाही एकदा बघू द्या तरी काही टेकडीवर आय ते स्पर्धा नियोजित केली दिवस ठरला वेळही झाली सगळी लोक गोळा झाली अख्या गावातून कशी बशी आठ लोक टेकडी चढायला तयार स्पर्धेला भरगोस प्रतिसाद आठ लोकांवर स्पर्धा चालू झाली तरी ज्येष्ठ मंडळी सांगतातच कशासाठी नसतं धाडस करता दुसरे काही काम नाहीत का जगात कर्तृत्व गाजवायला दुसऱ्या काही संधी नाहीत का टेकडीवर गेलंच पाहिजे का नाही गेलं तर काय बिघडणार आहे का तिथं काय सोन्याची खा नाही का कुणी सांगितलंय आई बापाला काय आणखी चार पाच आहेत का कशासाठी धडपड करताई नका जाऊ ऐ ऐका आमचं म्हणणं ऐका त्या आठ मधली दोन बाजूला झाली हे मोठी खोटी नाही सांगणार राव अनुभव बो असल्याशिवाय बोलणार नाही ती मग काय करूया राहू दे झाली ना दोन कॅन्सल आता राहिले सहा सहा जणांच्यावर स्पर्धा सुरू झाली ते गोळीबिडी झाडायचं सुरुवात करायचं सुरू झालं परत माणसं या सहा काही कारण नाही काही गरजही नाही आणि नाही पोचला म्हणून तुम्हाला फासावरही देणार नाही काही अडलेलं नाही जायचं काही गरज नाही आता ही सहा हट्टला पेटली नाही नाही काय व्हायचं ते हो द्या एकदा बघतोच काय होतंय ते सहा जण शर्यतीला सुरुवात झाली बघता बघता ते गोळीबिळी झाडली हेनी ती टेकडी चढायला सुरुवात केली आणि बघता बघता पोरं पुढं पुढं खालना आरोळ्या चालल्यात अरे नका जाऊ ऐका आमचं कशाला वेड धाडस करताय या माघारी कुणी सांगितलंय तुम्हाला काय ल पोरं ऐकायलाच तयार नाहीत पोरं सर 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 वर चढली आणि तेवढ्याच एक जण ठेचकाळलं आणि धाड दिशी खाली पडलं दुसरा त्याला उचलायला धावला काय झालं असं कधी होत नाही रवढे गडकिल्ले चोडलो पण असा नव्हतो पडलो कुणीतरी उगाच मागणं खेचल्यासारखं वाटलं र दुसरा म्हटला आता तू जातोय तर मी थांबून काय करू तुला सोडायला मी पण येतो आली खाली आता राहिले झाली स्पर्धा परत परत हे चढायला सुरुवात खालची लोक सांगतातच आहे उगा धाडस करू नका आता अर्ध्यात पोचला पोत पत झालं गेलं ना टेकडीवर या आता माघारी आहे त्यात समाधान मानावं माणसानं उगाच नाही ते नसतं धाडस करू नये अतिरेक वाईट असतो उगाच काहीतरी करू नका या खाली चौघ फुडत जायला लागली तेवढ्यात एक जण चालता चालता झाल्यासारखा खाली बसला म्हटला काय झालं रे आज काहीतरी वेगळंच वाटतय मग नाही जमायचं नाही निम्मा आलोय पण अजून एवढा जातो मी तो म्हटला मग मी पण येतो हाली दोघो खाली दोघं राहिले दोघं फक्त निघाले तुवर वर निघालेत त्यातला एक जण तर तरा, तरा, तरा निघालाय त्या दुसऱ्याच्या त्याच्यात अंतर राहिलं माग आणि दोन नंबरचा जो होता तो पुढं बघता बघता त्यांनी एकदम मागं वळून बघितलं माग कोणच नाही दिसलं म्हटलं हे जाईल वर माझ काय झालं तर खाली धरायला पण कोण नाही त्यानं जे सरळ युटर्न मारला थेट तळालाच तो एकटा मात्र चालत राहिलाय चालत राहिलाय खालन आरोळ्या ठोकतायत खालन सगळे सांगतायत बोलावतायत याचं लक्ष नाही ऐकायला तयार नाही सातत्यानं चिकाटीनं चिंतीनं एक एक पाऊल उचलत राहिला आणि अखेर त्या टेकडीवर पोहोचला तो पोहोचल्या खालच्या लोकांनी जयघोष करायला सुरुवात केली जय जयकार झाला जिंकला जिंकला बस माणसं अर्ध्यापर्यंत पळत गेली तो खाली उतरत होता खांद्यावर उतरून घेतलं मिरवणूक काढायची याची मिरवणूक तिथनं वाजत गाजत चालू झाली तरी पण ती ज्येष्ठ मंडळी त्याला एका बाजूला घेऊन विचारत राहिली पण तुला जमलं कसं आतापर्यंत कुणीच केलं नव्हतं आत्तापर्यंत कुणाला शक्यच झालं नव्हतं आतापर्यंत त्या तिकडे शिखरावर कोणत पोहोच तुला जमलं कसं तू केलंच कसं हे यश मिळवलंच कस तो काही बोले नाच गदगद हलवाय अरे सांग ना कसं काय जमलं तुझ एक म्हातारा म्हटलं त्याला कशाला विचारता ते बहिर आहे मी सरळ सांगतो तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना निकाल लागेपर्यंत अजिबात ऐकायचं नाही काय राजहंसासारखं राहायचं दूध फक्त प्यायचं पाणी जाऊ माणसं उलट करतात दूध टाकून देतात पाणी पित्रता सकारात्मकता पेरणारी माणसं किती आणि नकारात्मकतेनं आपल्याला मागे ओढणारी माणसं किती याचा विचार करता यायला हवा माणसं आसपास असतात सगळ्यांच्याच यशस्वी कोण होत त्याच्या भोवतीच वातावरण सकारात्मक असत ते करत करतं चल फुड अडचण नाही चल फुड आणि जे सातत्यानं उगा सांगत राहतात ते स्पर्धा आम्ही म्हटलेलं आता पुढच्या वर्षी करावं शुभमंगलम अठा वर्ष योगील असं वाटत नाही त्याचा निर्णयच बदलतो एक सांगू या जगात तुम्हाला पराभूत करणार दुसरं कुणीच नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता आणि या जगात तुम्हाला दुसरं कुणीच जिंकून देऊ शकत नाही फक्त तुम्हीच स्वतःला जिंकून देऊ शकता त्यामुळे काही काही नाही विषय ठाम निर्णय घ्या एकदा ध्येय ठरलंय ना जायचंय ना काय व्हायचंय ते होऊ दे भैरे होऊन जा पूर्ण आणि पावलं उचल त्रास होतात बस बाकी काही नाही अडचणी येणारच आहे ठरवून घ्या आधीच मी का सातत त्यांना सांगतो दृष्टी नको दूरदृष्टी हवी नियोजन हवं अडचणी येणारच आहेत अडथळे येणारच आहेत पण माझ्या क्षमता कौशल्य बाही हे ठरवून घ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती मात करायला शिका शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही समुद्र उधाणलेला असला लाटावर लाटा कोसळत लाटा असल्या ला वादळ वारं सुटलेला असलं आणि या सगळ्या संकटाशी झुंज ज्यावेळी तुम्ही पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचाल त्यावेळी तुम्ही सर्वोत्तम मानले जाल सर्वोत्तम व्हायचं आहे ना हे यायलाच हवं सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि दुसरी गोष्ट एक मी परवा एकाला विचारलं मग का आयुष्यात कधीच घोड्यावरनं पडलो नाही म्हणलं कधी बसलोच नाही पडणार कोण नाहीत जे बसणार नाहीत ते माणसं निर्णय का घेत नाहीत चुकलो तर अरे घेतला तर कळेल ना बरोबर का चुकीचा अडचण काय आहे पटकन निर्णय घ्या जो काही असेल तो निर्णय घ्याव करायचाय करायचा नाही नाही चल बाजूला नाही अनेक माणसं मी बघितली पंचवीस वर्ष विचारच करतायत पन्नाशीच कळतो विचारलं असतं तर बरं झालं असत आता उपयोग काय आहे पट कुठलाही निर्णय पटकन घ्या